इयत्ता दुसरी, विषय गणित. विद्यार्थी मित्रांनो, द्वितीय सत्रात तुमचे स्वागत आहे. प्रथम सत्रामध्ये आपण विभाग पहिला पाहिला. द्वितीय सत्रात आज आपण विभाग दुसरा पाहणार आहोत. यामध्ये आपण संख्यांचा लहान मोठेपणा पाहणार आहोत. मुलांनो, एक ते शंभर अंकांची ओळख तुम्हाला आहे. लहान मोठी संख्या देखील ओळखता येते. आज आपण लहान मोठेपणा दाखवणाऱ्या चिन्हांची ओळख करून घेणार आहोत व त्याचा अर्थ समजून घेणार आहोत. पान नंबर छत्तीस सदतीस. दोन संख्यातील लहान मोठेपणा. प्रत्येक चौकटीतील लहान संख्येला रिंगण कर. तीन आणि आठ यामध्ये लहान संख्या कोणती आहे?
तीन,
छान. एक आणि नऊ मध्ये लहान संख्या कोणती आहे?
एक,
दोन आणि वीस मध्ये लहान संख्या कोणती आहे?
दोन,
प्रत्येक चौकटीतील मोठ्या संख्येला रिंगण कर. दोन व सात मधील मोठी संख्या.
सात,
दोन व सात यामधील मोठी संख्या.
सात. आठ आणि नऊ मधील मोठी संख्या नऊ.
खूप छान. लहान मोठेपणा दाखवणाऱ्या चिन्हांची ओळख. संख्यांचा लहान मोठेपणा दाखवण्यासाठी पेक्षा लहान किंवा पेक्षा मोठे चिन्ह वापरतात. त्यांचा अर्थ आणि वापर खालील उदाहरणातून समजून घेऊ. तीन आणि सात यामध्ये आपल्याला एक चिन्ह दिलेलं आहे, म्हणजेच तीन लहान सात पेक्षा. जी संख्या मोठी असेल त्याकडे दोन टोके करावयाचे आहेत. एक आणि नऊ मध्ये एक लहान नऊ पेक्षा. वीस आणि दोन मध्ये वीस मोठे दोन पेक्षा. सात आणि तीन मध्ये सात मोठे तीन पेक्षा. नऊ आणि एक मध्ये नऊ मोठे एक पेक्षा. दोन आणि वीस मध्ये दोन लहान वीस पेक्षा. म्हणजेच या ठिकाणी जी संख्या मोठी असेल त्या संख्येकडे दोन टोके करावयाची आहेत. ठिकाणी आपल्याला एका सुसरचं चित्र दाखवलेलं आहे. त्या सुसरनी तोंड उघडे केलेले आहे. ती आदाशी आहे, म्हणजेच खूप भुकेलेली आहे. म्हणजेच सुसरचं तोंड त्या चिन्हाप्रमाणे आहे, म्हणून ती मोठी संख्या खाते असे या चित्रातून आपल्याला दाखवलेले आहे.
दोन अंकी कोणत्याही दोन संख्या घेतल्या तर त्यांच्यामधील लहान मोठेपणा कसा ठरवता येईल? तर मुलांनो, या ठिकाणी आपल्याला त्या संख्येतील दशकाचा अंक मोठा ती संख्या मोठी, म्हणजेच दोन अंकी संख्या असेल तर त्यामध्ये दशकस्थानी कोणता अंक आहे तो पाहायचा आहे आणि त्या दशकस्थानच्या अंकाची आपण तुलना करायची आहे. उदाहरणार्थ यश बघा सांगतो तुम्हाला.
आपण सदतीस आणि बावन्न पाहू. सदतीस मध्ये तीन दशक आहेत तर बावन्न मध्ये पाच दशक आहेत, म्हणून बावन्न मोठे सदतीस पेक्षा, म्हणजेच सदतीस लहान बावन्न पेक्षा. बरोबर. आपण मोजण्याच्या टेपवर संख्या मोजतो तेव्हा सदतीस आधी येते, बावन्न नंतर येते. नंतर येणारी संख्या मोठी असते. पण दोन्ही संख्यांचे दशक समान असतील तर आपण बहात्तर आणि अठ्ठ्याहत्तर पाहू. यामध्ये दशक समान आलेले आहेत, दोन्ही ठिकाणी सात आहेत. यामध्ये आपण एकक कोण आहेत तर दोन आणि आठ. या दोन आणि आठ मध्ये मोठे कोण आहेत तर आठ, म्हणजेच नंतर येणारी संख्या कोणती आहे? आठ, म्हणजे ती मोठी आहे. म्हणजेच यामध्ये अठ्ठ्याहत्तर ही संख्या मोठी आहे.
या ठिकाणी यशने आणि रमाने खूप छान स्पष्टीकरण केलेले आहे. ज्या संख्येतील दशकाचा अंक मोठा असतो ती संख्या मोठी आणि ज्यावेळी दशक समान असेल त्यावेळी एककाची तुलना करायची. एककामध्ये जो एककाचा अंक मोठा असेल ती संख्या मोठी. खूप छान यश आणि रमा. संख्यांचा विस्तार करूया व लहान मोठेपणा ओळखण्याचा नियम पडताळून पाहूया. मुलांनो, या ठिकाणी आपण संख्याला विस्तारित रूप देऊन त्यामध्ये आपण कोणती संख्या लहान आहे, कोणती संख्या मोठी आहे हे पडताळून पाहू शकतो. या ठिकाणी त्रेचाळीस या संख्येमध्ये दशकस्थानी चार हा अंक आहे, तर अठ्ठावीस या संख्येमध्ये दशकस्थानी दोन हा अंक आहे. म्हणजेच यामध्ये चार आणि दोनमध्ये चार मोठे आहेत, म्हणून त्रेचाळीस ही संख्या मोठी आहे. त्याचप्रमाणे एकतीस व तेहतीसमध्ये विस्तारित रूप केलेले आहे. दोन्ही संख्यांमध्ये दशकस्थानी तीन हा अंक आहे, पण तेहतीसमध्ये एकक स्थानी तीन आहे, तर एकतीसमध्ये एकक स्थानी एक आहे. या ठिकाणी आपण एककाची तुलना करूया. एक आणि तीनमध्ये तीन मोठे आहेत, म्हणून एकतीस ही संख्या तेहतीसपेक्षा लहान आहे. आता दिलेल्या संख्यांच्या जोड्यामध्ये लहान मोठी संख्या ओळखून योग्य चिन्हाचा वापर करू. त्रेचाळीस व सेहेचाळीसमध्ये लहान मोठेपणा ठरवत असताना आपण दशकाचे निरीक्षण केले. यामध्ये दशक समान आहेत, दोन्ही ठिकाणी चार चार आहेत. त्यानंतर आपण एककाचे निरीक्षण करूया. एककाच्या घरात त्रेचाळीसमध्ये तीन आहेत तर सेहेचाळीसमध्ये सहा आहेत. तर यामध्ये तीन आणि सहा यामध्ये सर्वात मोठे कोण आहे? तर सहा, म्हणजेच त्रेचाळीस लहान सेहेचाळीसपेक्षा. चौऱ्याऐंशी आणि शहाऐंशीमध्ये या ठिकाणी आपण दशकाची तुलना करू. दशकामध्ये आठ दिलेले आहेत, दोन्ही ठिकाणी दशक समान आहेत. आता आपण एककाची तुलना करू. एककामध्ये चौऱ्याऐंशीमध्ये चार आहेत तर शहाऐंशीमध्ये सहा आहेत, म्हणजेच चौऱ्याऐंशी लहान शहाऐंशीपेक्षा. सदुसष्ट आणि सत्तावन्न यामध्ये आपण प्रथम दशकाची तुलना करू. सदुसष्टमध्ये सहा दशक आहेत आणि सत्तावन्नमध्ये पाच दशक आहेत. तर सहा आणि पाच यामध्ये मोठे कोण आहेत? तर सहा, म्हणजेच सदुसष्ट मोठे सत्तावन्नपेक्षा. याप्रमाणे मुलांनो पुढील तीन उदाहरणे तुम्ही वहीमध्ये सोडवा आणि संख्येचा लहान मोठेपणा ठरवा. तसेच वेगवेगळ्या संख्या दहा जोड्या अशा घ्या आणि त्या जोड्यातील संख्यांचा लहान मोठेपणा ठरवा.